मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष की.
मी एकनाथ संभाजी शिंदे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणावीस ह्या निवडणुकांमध्ये सुरुवातीला राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. त्यानंतर पहाटेचा शपथविधी, नंतर महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार, एकनाथ शिंदे यांचं बंड आणि महायुती सरकार स्थापन झाले. त्यानंतर अलीकडेच अजित पवार यांचं बंड आणि त्यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर हे सत्तानाट्य आपण मागील पाच वर्षामध्ये सगळ्यांनीच अनुभवलं असेल. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण सत्तेसाठी कुठल्या स्तराला जाऊ शकतं याची प्रचिती आली. पक्षफोडीच्या राजकारणामुळे जनतेमध्ये अविश्वास आणि संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे दोन हजार चोवीसची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक ही महायुती सरकार परत सत्ता स्थापन करते की महाविकास आघाडी हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल. तसेच या सत्ता स्थापनेमध्ये इतर पक्षांचा रोल काय असू शकतो हे देखील बघणं खूप महत्त्वाचं ठरेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की महाराष्ट्राचा निवडणुकींचा इतिहास, महाराष्ट्राने आजपर्यंत बघितलेले मुख्यमंत्री, महाराष्ट्राचं राजकारण, सत्ता संघर्ष आणि दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका या सगळ्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. डिसेंबर सन एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आली. या आयोगामध्ये फाजल अली, के एम पणिकर आणि एच एन कुंजरू ह्या तीन सदस्यांचा समावेश होता. एकोणावीसशे पंचावन्नमध्ये फाजल अली आयोगाने आपला अहवाल सादर केला आणि त्यामध्ये मुंबई प्रांतात गुजराती भाषिक सौराष्ट्राचा समावेश करून बेळगाव आणि विदर्भाला बाहेर ठेवण्यात आलं. फाजल अली आयोगाच्या विरोधात महाराष्ट्रभर असंतोष पसरला. त्यानंतर नेहरूंनी त्रिराज्य योजनेमध्ये विदर्भासह महाराष्ट्र, सौराष्ट्रासह गुजरात आणि स्वतंत्र मुंबई अशी त्रिराज्य योजना घोषित केली. महाराष्ट्रापासून मुंबईला वेगळं केल्यामुळे महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीने पेट घेतला. एक नोव्हेंबर एकोणावीसशे छप्पनला केंद्राने सौराष्ट्र, गुजरात, मराठवाडा, विदर्भ आणि मुंबई इलाक्यातील सर्व मराठी प्रदेश मिळून एक विशाल द्विभाषिक राज्य स्थापन केले. परंतु त्याचा महाराष्ट्र आणि गुजरात येथे कडाडून विरोध करण्यात आला. मराठी आणि गुजराती लोकांनी आपापली भाषा बोलणारी राज्य स्वतंत्र असावी असा आग्रह लावून धरला आणि अखेर एक मे एकोणावीसशे साठला कामगार दिनी मुंबई द्विभाषिक राज्याचे विभाजन करून महाराष्ट्र आणि गुजरातची निर्मिती झाली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला.
या संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात एकूण एकशे सहा जणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि त्यांच्या स्मरणार्थ मुंबई येथील फ्लोरा फाउंटन येथे त्यांचं हुतात्मा स्मारक उभारलं गेले आहे. महाराष्ट्र राज्याची विधानसभेची पहिली निवडणूक दोन वर्षानंतर म्हणजे एकोणावीसशे बासष्ट साली घेण्यात आली. पण त्याआधी दोन दशकांचा मराठी भाषिक प्रदेशाचा निवडणुकीचा इतिहास जर बघितला तर एकोणावीसशे शेहेचाळीस ते एकोणावीसशे बावन्नमध्ये मुंबई प्रांताचे पहिले मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब खेर हे होते. त्यानंतर एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे छप्पन्नमध्ये मोरारजी देसाई यांनी मुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. एकोणावीसशे छप्पन्न ते एकोणावीसशे साठमध्ये यशवंतराव चव्हाण हे मुंबई प्रांताचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणुका एकोणावीसशे बासष्ट. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर एकोणावीसशे बासष्टमध्ये पहिल्यांदाच निवडणुका झाल्या. एकूण दोनशे चौसष्ट मतदारसंघांमध्ये ह्या निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाने दोनशे पंधरा जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवलं. त्या खालोखाल शंकरराव मोरे यांचा शेतकरी कामगार पक्ष पंधरा जागा, प्रजा समाजवादी नऊ जागा, रिपब्लिकन पार्टी तीन, समाजवादी पक्ष एक आणि पंधरा अपक्ष आमदार निवडून आले. काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण हे मुख्यमंत्री झाले आणि बाळासाहेब भारदे यांची विधानसभा अध्यक्षपदी नेमणूक करण्यात आली. भारत चीन संघर्षाच्या पार्श्वभूमीवर कृष्णन मेनन यांनी संरक्षण मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि पंतप्रधान नेहरूंनी यशवंतरावांना केंद्रात बोलावून घेतलं आणि त्यामुळे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री म्हणून मारोतराव कन्नमवार यांनी शपथ घेतली. पण चोवीस नोव्हेंबर एकोणावीसशे त्रेसष्टला मुख्यमंत्रीपदावर असतानाच त्यांचं अकाली निधन झालं आणि हंगामी मुख्यमंत्री म्हणून बाळासाहेब सावंत यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे सदुसष्ट. दुसऱ्या विधानसभेचा कार्यकाळ संपल्यानंतर तिसऱ्या विधानसभेसाठी निवडणुका घेण्यात आल्या. ह्या निवडणुकांमध्ये एकूण मतदारसंघांची संख्या दोनशे चौसष्ट वरून दोनशे सत्तर करण्यात आली. तर ह्या निवडणुकांमध्ये परत एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने दोनशे तीन जागा मिळवत प्रचंड बहुमत मिळवले आणि वसंतराव नाईक यांची परत एकदा मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली. र भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या खालोखाल शेतकरी कामगार पक्षाला एकूण एकोणावीस जागा जिंकता आल्या, तर एकूण सोळा अपक्ष आमदार निवडून आले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे बहात्तर. चौथ्या विधानसभेसाठी एकूण दोनशे सत्तर जागांवर ही निवडणूक लढवण्यात आली आणि परत एकदा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सर्वाधिक दोनशे बावीस जागा मिळवत प्रचंड बहुमत मिळवलं. त्या खालोखाल शेतकरी कामगार पक्षाने एकूण सात जागा मिळवल्या. विशेष म्हणजे ह्या निवडणुकीत एकही महिला आमदार निवडून आली नाही आणि एकोणावीसशे सहासष्टमध्ये स्थापन झालेला शिवसेना पक्षाचा एक आमदार ह्या निवडणुकीमध्ये निवडून आला.
त्याचप्रमाणे फॉरवर्ड ब्लॉक एक, भारतीय क्रांती दल दोन आणि इंडियन युनियन मुस्लिम लीग एक ह्या नवीन पक्षांनी देखील ह्या निवडणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला. या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राला एकूण तीन मुख्यमंत्री बघायला मिळाले. त्यामध्ये वसंतराव नाईक ज्यांच्या काळामध्ये धवल क्रांती आणि दुग्ध क्रांती घडवून आणण्यात आली. पण पक्षांतर कलहामुळे वीस फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याहत्तरला त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. शंकरराव चव्हाण यांच्या काळातच भारतामध्ये आणीबाणी लागू करण्यात आली आणि त्यांच्या काळातच विष्णुपुरी आणि जायकवाडी हे प्रकल्प मार्गी लागले. त्यानंतर एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये वसंतदादा नाय पाटील हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली मतदारसंघांची पुनर्रचना करून एकूण जागा दोनशे सत्तरवरून दोनशे अठ्ठ्याऐंशी करण्यात आल्या. दोन जून एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकवीस मार्च एकोणावीसशे सत्याहत्तर या काळात पंतप्रधान इंदिरा गांधींनी संपूर्ण भारतभर आणीबाणी लावली आणि त्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे शंकरराव चव्हाण हे होते आणि त्यांनी इंदिरा गांधी यांच्या वीस कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी केली. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींना देशभरातून विरोध बघायला मिळाला आणि त्यामुळे काँग्रेसमध्ये दोन गट पडले. एक म्हणजे इंदिरा गांधीनिष्ठ काँग्रेस आणि काँग्रेस पक्षनिष्ठ म्हणजेच रेड्डी काँग्रेस. महाराष्ट्रातून यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील आणि शरद पवार सारखे नेते रेड्डी काँग्रेसमध्ये होते, तर नाशिकराव तुरपुडे सारखे नेते इंदिरा काँग्रेसमध्ये राहिले. एकोणावीसशे सत्याहत्तरमध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधी आणि काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि त्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच बिगर काँग्रेसी सरकार म्हणजे जनता पक्षाचे मोरारजी देसाई हे पंतप्रधान झाले. पंचवीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला सहाव्या विधानसभेसाठी निवडणुका घेण्यात आल्या आणि त्यामध्ये जनता पक्षाला सर्वाधिक नव्याण्णव जागा मिळाल्या. इंदिरा काँग्रेसला बासष्ट तर रेड्डी काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळवता आल्या. पण एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या जुलै महिन्यात पावसाळी अधिवेशन चालू असतानाच शरद पवार यांनी चाळीस आमदारांसह वसंतदादा पाटील यांच्या सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे महाराष्ट्रातील वसंतदादांचं सरकार साडेचार महिन्यातच कोसळलं. त्यावेळेस शरद पवारांना रेड्डी काँग्रेसचे अडतीस, इंदिरा काँग्रेसचे सहा, जिल्हा काँग्रेसच्या अठरा आमदारांसह एकूण बासष्ट आमदारांचा पाठिंबा होता. पवारांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली आणि त्यामध्ये जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि कम्युनिस्ट पक्षासोबत युती करत पुरोगामी लोकशाही दलाची सत्ता स्थापन केली. अठरा जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरला शरद पवारांनी वयाच्या अडतीसाव्या वर्षी सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर एकोणावीसशे एकोणऐंशीमध्ये परत एकदा इंदिरा गांधी यांचं सरकार आल्यानंतर नऊ बिगर काँग्रेसी सरकारे बरखास्त करण्यात आली आणि त्यामध्ये सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशीला पुलोद सरकार बरखास्त करत महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावण्यात आली.
महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे ऐंशी. आठ जून एकोणावीसशे ऐंशीपर्यंत म्हणजे एकूण चार महिने महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू होती. त्यानंतर सहाव्या विधानसभेसाठी एकवीस मे एकोणावीसशे ऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान घेण्यात आले आणि त्यामध्ये इंदिरा काँग्रेसने सर्वाधिक एकशे शहाऐंशी जागा मिळवल्या. त्या खालोखाल रेड्डी काँग्रेसने सत्तेचाळीस तर जनता पक्षाने सतरा जागा मिळवल्या. भारतीय जनता पक्षाने चौदा जागा तर एकूण दहा अपक्ष आमदार ह्या निवडणुकीमध्ये निवडून आले. अब्दुल रहमान अंतुले यांच्याकडे इंदिरा गांधींनी मुख्यमंत्रीपद सोपवले आणि ते महाराष्ट्राचे पहिलेच मुस्लिम मुख्यमंत्री ठरले. पण सिमेंट घोटाळा प्रकरणात त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर एकवीस जानेवारी एकोणावीसशे ब्याऐंशीला बाबासाहेब भोसले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण ते फक्त तेरा महिनेच मुख्यमंत्रीपदावर होते. त्यानंतर एकवीस फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याऐंशीला परत एकदा वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचे तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे पंच्याऐंशी. सातव्या विधानसभेसाठी दोन मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशीला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान घेण्यात आले आणि त्यामध्ये इंदिरा काँग्रेसने सर्वाधिक एकशे एकसष्ट जागा मिळवत प्रचंड बहुमत मिळवले. पुरोगामी लोकशाही दलाने एकूण एकशे चार जागा जिंकल्या आणि त्यामध्ये समाजवादी काँग्रेसने पंचावन्न, जनता पक्षाने वीस, भारतीय जनता पक्षाने सोळा तर शेतकरी कामगार पक्षाने तेरा आमदारांचा समावेश होता. तर एकूण छत्तीस अपक्ष आमदार ह्या निवडणुकीत निवडून आले. वसंतदादा पाटील यांनी चौथ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, पण त्यांना नंतर राजस्थानच्या राज्यपालपदी त्यांची नियुक्ती केल्यानंतर तीन जून एकोणावीसशे पंच्याऐंशीला शिवाजीराव पाटील निलंगेकर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण मुलीला वैद्यकीय शिक्षणात मार्क्स वाढवण्याच्या प्रकरणात त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. ते फक्त नऊ महिने आणि दहा दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहू शकले. त्यांच्या जागेवर शंकरराव चव्हाण यांनी दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पण डिसेंबर एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये शरद पवार यांनी राजीव गांधी यांच्या नेतृत्वात आपल्या समाजवादी काँग्रेसची विलिनीकरण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये केले. शंकरराव चव्हाण यांना दिल्लीत बोलावून त्यांच्याकडे अर्थमंत्रीपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आणि पंचवीस जून एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला शरद पवार यांनी दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे नव्वद. आठव्या विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये सत्तावीस फेब्रुवारी एकोणावीसशे नव्वदला निवडणुका घेण्यात आल्या आणि यामध्ये शरद पवार यांच्या काँग्रेस पक्षाने सर्वाधिक एकशे एक्केचाळीस जागा जिंकल्या. शिवसेनेने एक्कावन्न तर भारतीय जनता पक्षाने बेचाळीस जागा जिंकल्या. एकोणावीसशे नव्वद नंतर शिवसेना आणि भाजप या पक्षांचा प्रभाव आपल्याला वाढताना दिसतो. तेरा अपक्ष आमदारांच्या पाठिंब्याने काँग्रेसने सत्ता स्थापन केली आणि शरद पवार यांनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. एकवीस मे एकोणावीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधी यांची हत्या करण्यात आली आणि त्यानंतर पी व्ही नरसिंहा राव हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष झाले.
त्यांनी शरद पवार यांना दिल्लीत बोलावून त्यांच्याकडे संरक्षण खात्याची जबाबदारी सोपवली आणि त्यामुळे सुधाकरराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. आणि विशेष म्हणजे वसंतराव नाईक यांच्यानंतर तब्बल तीस वर्षांनी त्यांचे पुतणे सुधाकरराव नाईक यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आले. डिसेंबर एकोणावीसशे ब्याण्णवला दीड लाख लोकांच्या जमावाने अयोध्येतील बाबरी मस्जिद पाडली आणि त्याचे पडसाद महाराष्ट्रात आणि मुंबईतही उमटले. त्यामुळे पंतप्रधानांनी शरद पवारांना परत महाराष्ट्रात जाऊन राज्याची सूत्रे घेण्यास सांगितले आणि त्यामुळे शरद पवार यांनी सहा मार्च एकोणावीसशे त्र्याण्णवला चौथ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुंबई साखळी बॉम्बस्फोट आणि लातूर भूकंप या घटनाही त्याच काळात घडल्या. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे पंच्याण्णव बारा फेब्रुवारी आणि नऊ मार्च एकोणावीसशे पंच्याण्णवला दोन टप्प्यात ह्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये काँग्रेस पक्षाने सर्वाधिक ऐंशी जागा मिळवल्या. शिवसेनेने त्र्याहत्तर, भारतीय जनता पक्षाने पासष्ट, जनता दल अकरा तर पंचेचाळीस अपक्ष आमदार ह्या निवडणुकीमध्ये निवडून आले. शिवसेना भाजप युतीने सरकार स्थापन केले आणि शिवसेनेचे मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे बारावे मुख्यमंत्री बनले आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये बिगर काँग्रेसी सरकार स्थापन झाले. दाभोळ येथील एरॉनचा प्रकल्प मंजूर करण्याच्या विद्यमान मुख्यमंत्री शरद पवार यांच्या निर्णयाला विरोध म्हणून शिवसेना आणि भाजपने हा विजय मिळवला. पुढे एक फेब्रुवारी एकोणावीसशे नव्याण्णवला शिवसेनेचे नारायण राणे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. दोनशे एकोणसाठ दिवस ते मुख्यमंत्रीपदावर होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक एकोणावीसशे नव्याण्णव पाच आणि अकरा सप्टेंबर एकोणावीसशे नव्याण्णवला ह्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने एकूण पंच्याहत्तर जागा मिळवल्या, शिवसेनेने एकोणसत्तर तर एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये स्थापन झालेल्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अठ्ठावन्न जागा मिळाल्या. भारतीय जनता पक्षाला छप्पन्न तर बारा अपक्ष आमदार ह्या निवडणुकीत निवडून आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणूकपूर्व युती न करता एकमेकांविरुद्ध निवडणुका लढवल्या, पण निवडणुकीनंतर दोन्ही पक्षांनी युती करत काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री तर राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर दोन हजार तीनमध्ये काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे यांनी महाराष्ट्राचे पंधरावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. विधानसभा निवडणूक दोन हजार चार तेरा ऑक्टोबर दोन हजार चारला अकराव्या विधानसभेसाठी मतदान घेण्यात आले. मुख्य लढत ही लोकशाही आघाडी आणि भाजप शिवसेना युती यांच्यामध्ये होती आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वाधिक एकाहत्तर जागा मिळाल्या. काँग्रेसला एकोणसत्तर, शिवसेनेला बासष्ट, भारतीय जनता पक्षाला चौपन्न तर एकूण एकोणावीस अपक्ष आमदार ह्या निवडणुकीत निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्या आघाडी सरकारने सत्ता स्थापन केली आणि परत एकदा विलासराव देशमुख यांनी दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टीने एकूण दोनशे बहात्तर उमेदवार उभे केले, पण त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. पुढे आठ डिसेंबर दोन हजार आठला काँग्रेसचेच अशोक चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार नऊ तेरा ऑक्टोबर दोन हजार नऊला बाराव्या विधानसभेसाठी मतदान घेण्यात आले आणि त्यामध्ये काँग्रेसला सर्वाधिक ब्याऐंशी जागा मिळाल्या, तर राष्ट्रवादी काँग्रेसला बासष्ट, भारतीय जनता पक्षाला सेहेचाळीस, शिवसेनेला चौवेचाळीस आणि नव्याने स्थापन झालेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे या पक्षाला तेरा जागा मिळाल्या. तर एकूण चोवीस अपक्ष आमदार ह्या निवडणुकीत निवडून आले. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांनी आघाडी सरकार स्थापन केले आणि अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री झाले. शिवसेना भाजप युतीवर मनसेचा परिणाम बघायला मिळाला आणि युतीला ह्या निवडणुकीमध्ये फक्त नव्वद जागा मिळाल्या. नऊ मार्च दोन हजार सहाला मुंबईत राज ठाकरे यांनी शिवसेना पक्षातून वेगळे होत महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या नवीन पक्षाची स्थापना केली आणि त्यांना या निवडणुकीमध्ये एकूण तेरा जागा जिंकता आल्या. पुढे अकरा नोव्हेंबर दोन हजार दहाला काँग्रेसचेच पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि ते जवळजवळ दोन हजार चौदापर्यंत मुख्यमंत्री होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनी राजीनामे दिले आणि पृथ्वीराज चव्हाण सरकार अल्पमतात आले. पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चौदा ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदा या काळात महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होती. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चौदाला महाराष्ट्रामध्ये एकाच फेरीत निवडणुका घेण्यात आल्या. एकूण त्रेसष्ट पूर्णांक अडतीस टक्के मतदान झाले. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या युतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने एकूण एकशे चौवेचाळीस जागांची मागणी केली. तसेच रोटेशन पद्धतीने मुख्यमंत्रीपदाची देखील मागणी केली. दोन्ही पक्षांमध्ये वाटाघाटी झाल्या, परंतु ते कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचू शकले नाहीत आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची पंधरा वर्ष जुनी युती तुटली. तसेच शिवसेना भाजप यांची पंचवीस वर्ष चालत आलेली जुनी युती देखील जागा वाटपावरून एकमत होऊ न शकल्यामुळे संपुष्टात आली. यामुळे सर्व प्रमुख मतदारसंघांमध्ये बहुरंगी लढत झाली आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक एकशे बावीस जागा मिळाल्या, तर शिवसेनेला त्रेसष्ट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला बेचाळीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला एक्केचाळीस जागा मिळाल्या. कोणत्याही पक्षाला बहुमत मिळवता आलं नाही. भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे राज्यपालांनी त्यांना सरकार स्थापनेसाठी निमंत्रण दिले आणि बहुमत सिद्ध करण्यास सांगितले. एकतीस ऑक्टोबर दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे अठरावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. पुढे पाच डिसेंबर दोन हजार चौदाला शिवसेनेने पाठिंबा देत एकूण एकशे शहाऐंशी जागांसह भाजप शिवसेना युती सरकार सत्तेवर आले. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणावीस एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीसला एकाच फेरीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान घेण्यात आले आणि त्यामध्ये भाजप या पक्षाला सर्वाधिक एकशे पाच जागा मिळाल्या. त्या खालोखाल शिवसेनेला छप्पन्न, राष्ट्रवादी काँग्रेस चौपन्न तर काँग्रेस पक्षाला चौवेचाळीस जागा मिळाल्या.
निकालानंतर शिवसेना भाजप युतीने स्पष्ट बहुमत मिळवले, पण त्यांच्यामध्ये सत्ता स्थापनेवरून मतभेदांमुळे युती विसर्जित झाली आणि बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. तेवीस नोव्हेंबरला पहाटे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यानंतर लगेचच सव्वीस नोव्हेंबरला बहुमत चाचणीच्या आधीच त्यांनी आपले राजीनामे दिले. अठ्ठावीस नोव्हेंबरला शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तीन पक्षांनी मिळून महाविकास आघाडी स्थापन केली आणि उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यानंतर अडीच वर्षांनी म्हणजेच वीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमधून बंड करत चाळीस आमदारांसह भाजपसोबत युती केली आणि एकनाथ शिंदे यांनी तीस जून दोन हजार बावीसला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस या निवडणुकांमध्ये दोन्ही आघाड्यांकडून योजनांचा नुसता पाऊस बघायला मिळाला. त्यामध्ये लाडकी बहीण असो की शेतकरी कर्जमाफी अशा अनेक योजनांचं आमिष जनतेला दाखवलं जात आहे. पण राज्यातील आणि देशातील गंभीर प्रश्न आ वासून जनतेच्या जीवनात भयंकर अडचणी निर्माण करत आहेत. मग त्यामध्ये बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न, वाढती महागाई, शिक्षण आणि आरोग्य सेवेतील दुर्लक्ष, पर्यावरणाचा ऱ्हास आणि सामाजिक अन्याय असे अनेक प्रश्न जनतेला भेडसावत आहेत. सरकार कुणाचंही असो, पण या प्रश्नांचं निवारण करून जनतेला दिलासा देण्याची जबाबदारी सरकारची असते. राजकीय पक्षांनी दिलेल्या फसव्या आश्वासनांवर विश्वास न ठेवता त्यांनी दिलेलं आश्वासन प्रत्यक्षात येईल का याचा विचार करूनच मतदान करावे. तेवीस नोव्हेंबरला सत्ता स्थापनेनंतर सरकार जनतेच्या प्रश्नांवर तोडगा काढेल की परत एकदा पक्षफुटीच्या राजकारणात गुंतेल हे बघणं येणाऱ्या पाच वर्षात महत्त्वाचं ठरेल. आपण आशा करूया की आपण निवडून दिलेले लोकप्रतिनिधी हे पक्षफुटीच्या राजकारणात न गुंतता त्या त्या भागातील विकासासाठी प्रयत्नशील राहतील आणि तरच खऱ्या अर्थाने सामान्य जनतेला आपल्या एकेका मताचा उपयोग झाला असं म्हणता येईल.